तुम्ही कधी काटाकीरची मिसळ खाल्ली आहे का? तुमचा अनुभव कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि तुमच्या शहरातली बेस्ट मिसळ कुठे मिळते तेही सांगा, म्हणजे आम्ही तिथे जाऊ आणि तुमच्यासाठी मिसळचा व्हिडिओ घेऊन येऊ. आणि हा व्हिडिओ टॅग करा तुमच्या मिसळ प्रेमी मित्रमैत्रिणींना सुद्धा.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी सोनाली परत एकदा तुमचं सगळ्यांचं डिजिटल स्वागत करते आपल्या लाडक्या sharing is caring ह्या युट्यूब चॅनलमध्ये. आज परत एकदा एकदम भन्नाट असा फूड ब्लॉग मी तुमच्यासाठी घेऊन आलाय. फूडचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी आज आणलेला आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, एकदम नादखुळा कोल्हापुरी झणझणीत मिसळ असलेली काटाकीर, ज्याचं खूप खूप गोष्टी मी ऐकल्या होत्या, खूप ऐकलंय मी इथली मिसळ कशी आहे काटाकीरची, जी एकदम अशी तर्रीदार झणझणीत कोल्हापुरी मिसळ इथे आपल्याला टेस्ट करायची आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण काटाकीरची मिसळ एक्सप्लोअर करूया. चला माझ्याबरोबर. आणि हा, आपण आता आहोत रावेतमध्ये. रावेतमध्ये जी त्यांची ब्रँच सुरू झाली आहे तिथली काटाकीरची मिसळ आपण आज टेस्ट करणार आहे. चला माझ्या पुण्यामधल्या प्रभात रोडमध्ये त्यांची मेन ब्रँच आहे.
बरोबर.
यांच्या ब्रँचेस कुठे कुठे आहे हेही मी तुम्हाला सांगणार आहे. चला माझ्याबरोबर आपण मिसळ बघू. इथला अँबियन्स, इथली जागा, पार्किंग हे तुम्हाला दिसतच असेल. इथे सिटिंग अरेंजमेंट, वेटिंगला इथे एक स्पेस केलेली आहे. सेल्फी पॉइंट आहे. बघा, पुण्यातली सुप्रसिद्ध मिसळ, म्हणजे जसं मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं तसं नादखुळा अशी कोल्हापुरी झणझणीत मिसळ काटाकीर आता आपल्या रावेतमध्ये आहे. टायमिंग तुम्ही बघू शकता, सकाळी आठ ते संध्याकाळी सहा पर्यंत तुम्हाला इथे मिसळ अवेलेबल राहणार आहे. तर वाट कसली बघताय, आपल्या रावेतच्या मिसळला व्हिजिट द्या.
आणि इथे एंट्री केल्या केल्या ना शेजारीच तुम्हाला एक सेल्फी पॉइंट पण अरेंज केलेला आहे, म्हणजे तुम्ही इथे मिसळ खाल्ल्यावर सेल्फी नक्कीच काढू शकता.
ब्रांचेस काटाकीर जी कोल्हापूरची स्पेशल मिसळ आहे त्याच्या ब्रांचेस आहेत. मेन ब्रांच आहे प्रभात रोडला, कर्वे रोडला सेकंड ब्रांच आहे, सातारा सिटी प्राईड रोडला एक आहे ब्रांच, नंतर ढोले पाटील रोडला आहे, पिंपळे सौदागरमध्ये आहे, सिंहगड रोडवरती आहे, बानेरमध्ये आहे, वाघोलीमध्ये आहे. आणि आता ही आपली रावेतची नववी ब्रांच त्यांनी ओपन केलेली आहे. तर सकाळी आठ ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत इथे आपल्याला सर्व्हिस मिळणार आहे. आणि स्विगी आणि झोमॅटोवरती सुद्धा इथली मिसळ अवेलेबल आहे. इथला अँबियन्स तर खूपच सुंदर आहे, तुम्ही बघू बघू शकता. प्रशस्त अशी बैठक व्यवस्था आहे.
आणि खरं सांगू का तुम्हाला, आत्ता ना सध्या तीन वाजलेत आणि दुपारी तीन वाजता सुद्धा मी इथे बघतीये ना की गर्दी आहे आणि बाहेर सुद्धा लोक थांबली आहेत. ग्रेट आहे, ग्रेट.
आपण त्यांचं किचन बघूया. आपल्याला ते मिसळ सर्व करणार आहेत. हे मिसळचं फरसाण, इथे मिसळची तर्री, मिसळ इथे तुम्ही बघू शकता बाउल मध्ये येते आणि त्याचा रस्सा सेपरेट येतो. भरपूर प्रमाणात असं ते फरसाण, कांदा आणि त्याच्यावरती कोथिंबीर. हे बघा, तुम्ही बघू शकता अशी तर्रीदार इथे झणझणीत अशी तोंडाला पाणी सुटेल अशी मिसळ.
म्हणजे काटाकिर मिसळबद्दल ना मी ऐकलं होतं आजपर्यंत, पण आपल्या जवळपास Pimpri-Chinchwad मध्ये नव्हती. तर आता ही रावेतची ब्रँच ओपन झाल्यापासून ना खरंच मिसळ प्रेमींसाठी खूप छान काम झालं आहे आणि म्हणूनच मी आज तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेण्याचं ठरवलं आणि फायनली आज मी इथे व्हिडिओ शूट केला.
कशी पडली तुला मिसळ?
छान वाटली.
छान होती, टेस्टी होती. तुझं नाव काय?
गार्गी.
गार्गी. कुठली खाल्ली तू? तिखट खाल्ली का?
हं.
हो, तिखट मिसळ खाल्ली तिने.
आवडली. आवडली.
हो.
सगळ्यांना या म्हणावं मिसळ.
सांग ना.
बोलू सगळ्यांना मिसळ.
सगळ्यांना या.
सगळ्यांनी मिसळ खायला या. मग
सगळे मिसळ खायला या.
हा.
हॅलो, मी प्रणव अ, आणि काटाकीरची मिसळ खरंच खूप चांगली आहे. यांच्या सगळ्या ब्रँचेस ट्राय केलेल्या आहेत आणि सगळीकडची चव सेम आहे आणि तुम्ही ट्राय करू शकता.
अ, गेली अनेक वर्ष आम्ही इथे येतोय. बऱ्याच ब्रांचेस इथले सुद्धा आम्ही ट्राय केलेले आहेत आणि प्रत्येक ब्रँचची टेस्ट ही सेमच आहे आणि खूप क्वालिटी अत्यंत चांगली आहे.
हॅलो, अ, माझं नाव कमलेश आणि अ, आम्ही काटाकीर मिसळ ravet इथे मिसळ खायला स्पेशल आलोय. ॲक्च्युली आम्ही दोघं नाशिकचे आणि नाशिकचे असल्यामुळे नाशिकमध्ये मिसळ हे खूप फेमस आहे.
हो.
त्याच्यामुळे आमची मिसळची टेस्ट खूप वेगळी आहे आणि त्यासाठी आम्ही स्पेशल काटाकीर मिसळला आलो आणि आम्हाला इथली टेस्ट खूप छान आवडली. म्हणजे कम्पेअर टू नाशिक आम्हाला सेम वाटली आणि आम्ही एन्जॉय केलं.
सेम. म्हणजे नाशिकची मिसळ खरंच वेगळी टेस्ट असते आणि तुम्हाला इथली मिसळ आवडली?
हो. आवडली, आवडली. छान.
तुम्ही रिकमेंड कराल आपल्या प्रेक्षकांना?
येस, नक्की नक्की. तुम्ही पण या. छान छान मिसळ आहे आणि इथलं मॅनेजमेंट खूप छान आहे. म्हणजे अ, जी सर्व्हिस प्रोव्हाइड करता ती खूप छान आहे.
ओके.
वेटिंग टाइम तुम्हाला नीट ते तुम्हाला कोऑर्डिनेट करून वगैरे छान सर्व्हिस सर्व्हिस आवडली, क्वालिटी आवडली.
Thank you. तुम्ही काय म्हणणार?
सर्वांनी रावेतच्या ब्रांचला या आणि टेस्ट करा. खूप छान टेस्ट आहे. आम्हालाही आवडली, तुम्हालाही आवडेल.
Thank you, धन्यवाद. आपल्या बरोबर इथले ओनर आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊ त्यांच्या काटाकीर मिसळ बद्दल. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय सांगाल तुम्ही?
अ, काटाकीर मिसळ आम्ही अ, पी सी एम सीमध्ये घेऊन आलो आहे. पी सी एम सीमध्ये आपल्या काटाकीरची शाखा नव्हती आधी, तर गेल्या तीन महिन्यांपासून आपण इथे सुरू केलेलं आहे. तर मी सगळ्यांना हेच सांगेल की लवकरात लवकर सगळ्यांनी या रावेतमध्ये आणि या झणझणीत मिसळचा आनंद घ्या. ही मिसळ खाण्यासाठी आपल्याला यायचं आहे रावेतमध्ये भोंडवे कॉर्नर येथे, प्रथमेश वाईन्सच्या समोर, डॉमिनोजच्या खाली, काटाकीर मिसळ ravet.
तर आता फायनली आपल्यासाठी इथे मिसळ तयार होतीये आणि ही बघून आहे ना माझ्या तोंडाला पाणी सुटलंय. तर मी तुम्हाला आता ह्याच्या पुढे सांगतेच कशी आहे ही झणझणीत मिसळ. तर तुम्ही बघू शकता इथे आपल्याला दोन पाव, फरसाण आणि ही तर्री जशी तुम्ही ऑर्डर कराल तशी मीडियम, तिखट, कमी तिखट अशा तीन प्रकारामध्ये मिळते. तर इथे आपण ऑर्डर केली आहे, आपण आता सुरू करूया. तर ह्या मिसळवरती आपण अशी तर्री टाकणार आहोत. आपण पहिल्यांदा याची टेस्ट कशी आहे बघायला ना फक्त नुसती मिसळ खाऊया. प्रत्येक ठिकाणी स्पेशल, प्रत्येक मिसळची एक स्पेशालिटी असते. तर आपण मिसळची टेस्ट बघू. हम्म, खरंच छान आहे. म्हणजे जसं ऐकलंय ना तशी इथली मिसळ आहे. टेस्ट छान आहे पण गरम गरम आहे. तर मी इथली मिसळ पूर्ण संपवते. तुम्ही सुद्धा नक्कीच काटाकीरची मिसळ खायला या आणि इथली टेस्ट बघा. नादखुळा मिसळ आहे, खरंच छान. तर मंडळी झणझणीत अशी ही काटाकीरची मिसळ मी आता संपवली आहे, तुम्ही बघू शकता. एकच नंबर अशी ही नादखुळा मिसळ आणि त्याच्यानंतर हे ताक म्हणजे मस्तच, ताक सुद्धा खूप छान आहे. तर कधी येत आहे काटाकीरची मिसळ टेस्ट करायला? आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला लाईक केलं नसेल, शेअर केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. म्हणजे असेच नवनवीन भन्नाट असे व्हिडिओ मी हमेशा तुमच्यासाठी घेऊन येत राहील. नमस्कार.